आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60% सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10%पासून ते 60% बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभा, कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी महिला संघटना, कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी युवा संघटना आणि इचलकरंजी शहर माहेश्वरी महिला संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने औरंगाबादच्या प्रसिद्ध व्याख्यात्या कुमारी आभा काबरा यांचे बालपणाच्या काळात मुलांचा विकास कसा करावा या विषयावर परिसंवाद इचलकरंजी येथे आयोजित करण्यात आला होता. या परिसंवादाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रारंभी कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभेचे अध्यक्ष नितीनजी धूत यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. यावेळी आभा काबरा यांनी आज युग बदलत चाललंय, पूर्वीचे शिक्षण पुस्तकाच्या माध्यमातून दिलं जात होतं, परंतु आज सर्जनशीलतेद्वारे शिकवलं जातं. त्यामुळे तुमची मुले सर्जनशील व्हावीत ह्याकडे लक्ष द्यावं. प्रत्येक पालकांना त्यांची मुले आज्ञाधारक, शिस्तबद्ध असावीत असं वाटत असतं, पण आता आपण मुलांमध्ये चांगला आणि आनंदी माणूस आणि लवचिकता आणि चांगले गुण जुळवून घेण्याचे गुण विकसित केले पाहिजेत. पालक हे मुलांचे आदर्श असतात, म्हणून पालकांनी त्यांच्या वागणुकीबद्दल आणि कृतीबद्दल नेहमी जागरूक असलं पाहिजे. मुलांना दररोज संस्कृत श्लोकांचे पठण केलं पाहिजे, ज्यामुळे मेंदूच्या विकासाला गती मिळते. मुलांमध्ये शिस्त विकसित करण्यासाठी आंघोळ, खाणे आणि झोपणे याची वेळ निश्चित केली पाहिजे. अशा अनेक गोष्टी कथेच्या माध्यमातून सांगण्यात आल्या आणि उपस्थित पालकांच्या प्रश्नांना अतिशय अचूक आणि सुंदर उत्तरं देण्यात आली. हा परिसंवाद उत्स्फूर्तपणे संपन्न झाला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी आनंद बांगड, पुष्पा काबरा, मंजू सोमानी, लालचंद गटानी, कृष्णकांत भुतडा, संगीता मुंदडा, सरिता बालदी, जुगल भांगडिया, गोविंद मंत्री, बजरंग काबरा, पद्मा खबानी यांच्यासह सर्व कार्यकारिणी सदस्यांनी विशेष प्रयत्न केले. यावेळी प्रदेश युवा संघटनेचे अध्यक्ष विनीत तोष्णीवाल, माहिती व प्रसारण मंत्री मुकेश खाबाणी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य शांतिकिशोर मंत्री, तहसील अध्यक्ष रामगोपाल मालानी, राज्य प्रदेश महिला संघटनेच्या उपाध्यक्षा सौ कांता लाहोटी उपस्थित होत्या. सेमिनारचे यशस्वी सूत्रसंचालन लालचंद गटानी, कृष्णकांत भुतडा व सरिता बालदी यांनी केलं. शेवटी सौ मंजू सोमानी यांनी आभार मानले.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. Seva Sadan health hospital, Niramay road, Bohra market, Ichalkaranji. Phone number 7276748003.